माजी नगराध्यक्ष अब्दुल हाफिज अब्दुल रहमान यांची दावत-ए-इफ्तार पार्टी. रमजानच्या निमित्ताने माजी नगराध्यक्ष अब्दुल हाफिज अब्दुल रहमान दावत ए इफ्तारचे आयोजन करण्यात आले होते. अनेक वर्षांपासून माजी नगराध्यक्ष अब्दुल हाफिज अब्दुल रहमान हे कार्यक्रम खाने आलम येथे आयोजन करतात, ज्यामध्ये मोठ्या संख्येने उपवास करणारे तसेच सर्व धर्माच्या लोकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला आणि देशात आणि जगात शांतता आणि बंधुभावासाठी प्रार्थना केली. माजी नगराध्यक्ष अब्दुल हफीज अब्दुल रहमान, माजी सहकार मंत्री जयप्रकाश दांडेगावकर, वसमतचे लाडके आमदार राजूभैया नवघरे. आयोजित इफ्तार पार्टीनंतर उपवासधारकांनी मशिदीत नमाज अदा केली. माजी नगराध्यक्ष अब्दुल हाफिज ए रहमान म्हणाले की उपवास करणाऱ्यांना इफ्तार देणे हे अतिशय उदात्त कार्य आहे. सामूहिक इफ्तारने परस्पर प्रेम वाढते. यावेळी माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर, वसमतचे लाडके आमदार राजूभैया नवघरे, माजी नगराध्यक्ष शिवदास बोड्डेवार, विनोद झंवर, डॉक्टर क्यातवार, व्यापारी महासंघ अध्यक्ष सुभाष लालपोतू, बाळूमामा ढोरे, माजी नगराध्यक्ष खलील अहमद शेख, करीम उद्दीन, गणेश कडतन, काशीनाथ भोसले, अमनभाई, पत्रकार रशीद सय्यद, आसिफ कादरी, मोहम्मद मुजाहिद, रियाज पठाण, मिर्झा सज्जाद शेख, रशीद शेख, हारून अब्दुल सत्तार शेख, अलिमुद्दीन आदी उपस्थित होते. कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी अब्दुल रमीज अ रशीद व सर्व कार्यकर्त्यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले.